नमस्कार मित्रांनो, मनीष ब्लॉग कोकणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आता बीचला चाललो आहोत. तर बघू शकता, इथं सरळ जायचं आहे. आपण विरार वेस्टला आहोत. तर पुढे तुम्हाला मी दाखवेनच कशा प्रकारे आपण कसं जाणार. तर तर कंटिन्यू राहा मित्रांनो. बघू शकता आजूबाजूचा परिसर देखील. आणि हे आहे ते गार्डन आहे मित्रांनो. तर स्ट्रेट गेलाय मित्रांनो बीचकडे. तर आपल्याला सरळ जायचं आहे. आपण पुढे बाईक घेऊन जाणार आहोत. तर मित्रांनो, जो कोणी आपल्या व्हिडिओवर नवीन असेल तर मित्रांनो व्हिडिओला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. थोडे तब्येत आणि कामामध्ये बिझी असल्यामुळे काही कंटिन्यू व्हिडिओ करायला पण नाही मिळत मित्रांनो. हा कुठला बीच आहे?
हा?
हा बीच कुठला?
कलंबी.
कळम. इथून पण आम्ही नालासोपाऱ्याला पण कळम बीचलाच गेलेलो.
हम्म?
दोन पार्ट आहेत का त्याचे?
नाही, कलंबी नाही का? हे सांगतो.
हा
नाही, कलंबी नाही, ह्याला त्यांचं नाव दुसरं काय काय.
तेच बोला का ना, कळम बीच तिथे आला नालासोपाऱ्याला.
नाला सोपारा कलंबी. तो पण नाव चांगलं का लक्षात नाही का?
तर आपल्याला सरळ जायचं आहे बीचकडे. बघू शकतो.
तर मित्रांनो, arnala beach आहे, अर्नाळा बीचकडे गेलाय सरळ. तर कंटिन्यू राहा पुढे. arnala beach बस देखील इकडून जातात अर्नाळाला वेस्टवरनं. ग्राउंड पण छान आहे मित्रांनो, सरळ स्ट्रेट आहे, सरळ जायचं आहे. तर शॉर्टकट आहे अर्नाळा इथून जायचं. हे बस आले बघा, बहुतेक तिकडूनच आले असेल त्या अर्नाळावर. बस बघा कोणते अर्नाळा.
पण आपण विरारमध्ये आहे तर नालासोपारा कशाला जायचं? इथून आहे शॉर्टकट तो पण.
नाही, मी इथून घेतला नालासोपारा बाईक घेऊन गेलेलो
कलंबी तर शॉर्टकट आहे.
कळम बीचला. आंबा वगैरे पण भरला इकडे. रस्ता पण खूप छोटा आहे मित्रांनो, गाडी वगैरे कोण नवीन असेल तर सावकाश. हाच
अर्नाळा जायला कुठून आहे?
हाच हाच सरळ अर्नाळा गेलाय. तर कंटिन्यू राहा मित्रांनो, पुढे दाखवतोच तुम्हाला. ते पण चांगलं आहे, प्लॉटिंग वगैरे केलेलं आहे, बघू शकता. झाडं वगैरे लावले आहेत, चांगलं फार्मसी केलं आहे बघा. बागायत वगैरे पण छान प्रकारे केलेलं आहे इथे.
एरिया वगैरे पण खूप छान आहे, गार वास, झाडे वगैरे पण पूर्ण गावसारखं फील आहे, बघू शकता. नारळाचे वगैरे पण बागात घर आहे प्रत्येकाचे आहेत. ज्या पद्धतीने आपल्या गावाला देखील असतात त्या पद्धतीने आहे तिकडे. खूप चांगल्या पद्धतीने वाटतं वातावरण या साईडला. आपण पण इकडे पहिल्यांदा आलो आहोत मित्रांनो. तर पुढे कंटिन्यू तुम्हाला दाखवतोच मी. आणि व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्कीच सांगा मित्रांनो. आपण गाडीवर आहे तर वाऱ्यामधून आवाज देखील तेवढ्या प्रमाणात येत नसेल. तर आपण तर डायरेक्ट बीचलाच भेटूयात. तर कंटिन्यू मित्रांनो. तर मित्रांनो फायनली आपण इथं पोचलो आहोत बीचला, अर्नाळा. छान बीच आहे, नजारा पण बघू शकता, नारळाची वगैरे झाडं
तो बसायचे आता चटईवाले चटई बिटई घेऊन येतात. वाटत
बघू शकता. मच्छी वगैरे पण इथं सुकवतात मित्रांनो. जे कोलिम बोलतो आपण, बारीक सुकी बोंबील वगैरे बघू शकता सुकवता सुकवला जातं इथे. हे बारीक कोलिम आहे जवला, पूर्ण बारीक जवला आहे,
कोलबे.
कोलबी आहे ना बारीक. चला तर मित्रांनो आपण फायनली अर्नाळा बीचला आलो आहोत. तर बघू शकता ह्याच्या समोर आहे त्या बोटी आहेत मच्छीच्या वगैरे, मच्छी वगैरे घेऊन येतात त्या. वारा वगैरे पण खूप आहे, आवाज येतोय की नाही काय माहीत नाही. तर आजूबाजूचा परिसर देखील बघू शकता.
तर कोण नवीन असेल तर मित्रांनो एकदा नक्की विजिट द्या इकडे, खूप बघण्यासारखं तर खूपच आहे. तुमची जर गाडी असेल तर तुम्ही गाडी घेऊन येऊ शकता किंवा अदरवाईज जर गाडी वगैरे नसेल तर तुम्ही विरार वेस्टनी बस डेपोमधून पण बस वगैरे येतात इकडं खूप साऱ्या अर्नाळा बीचकडे. वाळू वगैरे पण बघू शकता, खूप मऊ मऊ वगैरे आहे. तर आपण जर आतमध्ये जाऊयात. आणि मित्रांनो शक्यतो आतमध्ये तर गाडी घेऊन येऊ नका, कारण हे जे वाळू आहे ते आतमध्ये पाय वगैरे खचतात त्याच्यामध्ये. तर तुम्ही गाडी वगैरे घेऊन आलात ना तर गाडीवरचे टायर वगैरे पण आतमध्ये बसतील, तर आतमध्ये गाडी वगैरे पण घेऊन नका येऊ आतमध्ये आलात तर मित्रांनो. बाहेर वगैरे पार्किंगसाठी वगैरे पण जागा वगैरे आहे. आपल्याला पण काय माहीत नाही पाण्याचं, मला वाटतं आता पाणी कमी होत आहे, कारण इथपर्यंत पाणी वगैरे या पाण्याचं वगैरे दिसत आहे. इकडे सर्व पाणी आलेलं, तर आता खाली खाली होत चाललंय. बीच आहे, बघण्यासारखं तर खूप आहे, एकदा नक्की विजिट द्या नवीन कोण असेल तर मित्रांनो. विरार वेस्टला arnala beach. पर्यटक खूप प्रमाणात आहेत, बघू शकता. बघण्यासारखं वगैरे पण खूप सारं आहे, तर एकदा नक्की विजिट द्या मित्रांनो. पाणी वगैरे पण बघू शकता, बघू शकता पाणी वगैरे.
तर हे पाणी आहे ना मित्रांनो, आता भरतंय पाणी, पाणी कमी नाही होतंय, भरतंय पाणी. तर आतापर्यंत पाणी वगैरे आतमध्ये गेलं असतं. सनसेट पण बघू शकता. हे बघा मजा वगैरे घेत आहे. वारा वगैरे पण खूप आहे मित्रांनो बीचवर. तुम्हाला आवाज येतोय की नाही माहित नाही. जर आपल्या मित्रांनो कोण चॅनलवर नवीन असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. लाटा वगैरे बघू शकता, इथं लहान मुलं वगैरे पण पाण्यात आहेत मित्रांनो. पण शक्यतो कोण नवीन असेल तर मित्रांनो लहान मुलांना वगैरे देखील घेऊन जाऊ नका. पाणी बघू शकता की ते मोठ्या प्रमाणात आहे, लाटा वगैरे उचलत आहेत. तर अशी चुकी वगैरे पण करू शक करू नका मित्रांनो. जर का तुम्हाला पोहता वगैरे येत असेल तरच पाण्यामध्ये जा मित्रांनो, अदरवाईज पाण्यामध्ये शिरू नका. जेणेकरून असं कोणता प्रॉब्लेम येईल असं कृत्य करू नका मित्रांनो बीचवर आहे. बघा उंट सफारी पण आहे, त्याच्यावर देखील जाऊन तुम्ही आनंद वगैरे घेऊ शकता मित्रांनो. फॅमिलीला देखील घेऊन येऊ शकता, अदरवाईज तुम्ही देखील येऊ शकता. बघू शकता, बघण्यासारखं तर खूपच आहे मित्रांनो, एकदा नक्की विजिट द्या. समोर बघू शकता.
उंटावर देखील बसून तुम्ही आनंद घेऊ शकता मित्रांनो. पर सीट वीस रुपये आहे. राईड वगैरे पण करू शकता तुम्ही मित्रांनो. जे काय कराल ते मित्रांनो काळजीपूर्वक करा, जेणेकरून लहान मुलं आजूबाजूला पण देखील असतात. बघू शकता वारा तर खूपच आहे मित्रांनो, हे देखील बघू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. वारा एवढा आहे, खूप खूप प्रमाणात वारा आहे मित्रांनो. वाल वगैरे देखील बघू शकता कशा प्रकारे निसटून चालले. खूप वारा आहे इथे मित्रांनो बीचवर. आवाज येतोय की नाही माहित नाही. जर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्कीच कळवा मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला. आणि मेन गोष्ट बोला तर मित्रांनो हे जे नारळाचे वगैरे झाडं खूप छान छान वाटतं मित्रांनो आतमध्ये, खूप बघण्यासारखं आहे. तर एकदा नक्की व्हिजिट द्या मित्रांनो. बघू शकता बघू शकता नारळाचे, सुराचे वगैरे झाड आहेत मित्रांनो इकडे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, हे बघा, हे जे प्लास्टिक वगैरे कचरा आहे, तर मित्रांनो आपल्या जर का आपण इकडे फिरायला वगैरे आला तर असा कचरा वगैरे करू नका, जेणेकरून आपल्यामुळे कोणत्या गोष्टीचा कोणाला त्रास होईल असं कृत्य कधीच करू नका आपल्या इकडे बीचवर वगैरे. जे काय आणलं असेल ते मित्रांनो, जर डस्टबिन वगैरे असतं त्या डस्टबिनमध्ये वगैरे टाकत जा, जेणेकरून कुठल्या गोष्टी अशा होऊ नये वाईट. बघण्यासारखं तर खूपच आहे मित्रांनो, एकदा नक्की विजिट द्या. पुढे तर तुम्हाला दाखवलं. आणि मेन गोष्ट म्हणजे इकडं मच्छी वगैरे पण खूप खूप मोठ्या प्रमाणात, खूप मोठं मार्केट आहे ते मच्छीचं वगैरे पण. खूप मोठमोठे सारे मच्छी वगैरे येतात. आणि मच्छी मेन गोष्ट म्हणजे खूप सारे पर्यटक वगैरे येत असतात इकडे. बघू शकता गाड्या वगैरे बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी वगैरे, पार्टी वगैरे करण्यासाठी येत वगैरे असतात. तर नवीन कोण नवीन असेल मित्रांनो, नक्की विजिट द्या एकदा. आणि व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. बघू शकता हा arnala beach आहे मित्रांनो, खूप मोठा बीच आहे. आणि फील इकडे बोललात तर खूप गावसारखंच मित्रांनो फील आहे इकडे. असं वाटणार नाही तुम्ही की इकडे असे विरारला वगैरे, तर तुम्हाला पूर्ण गावसारखंच फील होईल इकडे. तर नक्की विजिट द्या इकडे एकदा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. तर मित्रांनो बघू शकता पूर्ण बीच आहे, खूप शानदार, खूप छान बीच आहे मित्रांनो. तर नवीन कोण असेल तर नक्की विजिट द्या arnala beach. भाऊ आहेत आपल्यासोबत, बघू शकता नारळाचे वगैरे खूप छान छान झाड आहेत वगैरे इकडे. एकदा नक्की विजिट द्या कोण नवीन असेल तर मित्रांनो.
आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा मित्रांनो. जे कोणी आपला चॅनल नवीन असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील मित्रांनो. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो बाय बाय, काळजी घ्या.